या सव्वीस जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी चारशे पंच्याण्णव मध्ये, पेशवाई सिल्क साडी पाचशे चौऱ्याण्णव मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस तीनशे तेहतीस मध्ये, कार्गो सहा पॅकेट चारशे नव्याण्णव मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त एकशे ऐंशी मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी रुपये एकच्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर बावीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी, फक्त पंधरा दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कराडमध्ये थरारक अपघात, दुचाकीला धडक देत बोलेरो युवतीच्या अंगावरून गेली, सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद. कराड शहरातून एक धक्कादायक आणि थरारक घटना समोर आली आहे. दुचाकी आणि चारचाकी बोलेरो गाडीचा भीषण अपघात झाला असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
कराड शहरातील वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय ते आंबेडकर चौक मार्गावर ही घटना घडली. दुचाकीवरून जाणाऱ्या दोन युवतींना भरधाव बोलेरो गाडीने जोरात धडक दिली. धडकेनंतर दोन्ही युवती रस्त्यावर कोसळल्या. त्यानंतर बोलेरो गाडी थेट त्यांच्या अंगावरून गेल्याने सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. अपघात इतका भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जखमी झालेल्या दोन्ही युवतींना तातडीनं उपचारासाठी कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दोघींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान हा संपूर्ण अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.